हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे हिरव्या मुगाचे डोसे. आपण नेहमी ता तांदूळ डाळ भिजून आणि रवा dosa, साधा तो तांदूळ डाळ भिजून dosa करत असतो. तेच तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो. तर आपण आज हिरव्या मुगाचा dosa करणार आहे. थोडा वेगळा आणि टेस्टी आणि पचायला हलका, प्रोटीनयुक्त आणि जे डाएट कॉन्शियस आहे त्यांच्यासाठी हा dosa एकदम छान आहे. तेच तेच डोसे खाऊन कंटाळा असेल तर चेंज म्हणून हा dosa तुम्ही करू शकता. आता आपण हिरव्या मुगाच्या डोस्यासाठी लागणारे साहित्य बघूया. ही एक वाटी हिरवे मूग, हे एक वाटी तांदूळ असं मी रात्री भिजत ठेवलं आणि आता आपण त्याच्यामध्ये मीठ, लसूण, लाल मिरची, हिरवी मिरची पण वापरू शकतात, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे दोन्ही सगळं मिळून आपण वाटून घेऊया. त्याच्यात आपण कोथिंबीर टाकूया, कढीपत्ता टाकूया, लाल मिरची टाकूया आणि लसूण टाकूया आणि हे मीठ हे आपण चवीनुसार मीठ टाकूया. हे आपण पाणी टाकून वाटून घेऊया आणि थोडा कुरकुरीत थोडा रवा टाकूया कुरकुरीतपणा येण्यासाठी. दोन चमचे रवा टाकलाय. आता आपण याच्यात पाणी टाकून वाटून घेऊया. मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता आपण काढूया. हे आपण असं एक फेटून घ्यायचं, दोन मिनिट असं फेटून घ्यायचं आणि मग dosa टाकायचा, म्हणजे ते डोसे हलके होतात. असं जरा फेटून घ्यायचं dosa टाकायचे, त्यानंतर आपण dosa टाकूया. हे बघ, याच्यावर बबल्स यायला लागले म्हणजे आपला तो पीठ हलकं होत चाललं, म्हणून हे जरा टाकायच्या आधी फेटून घ्यायचं व्यवस्थित. लावून घेतले. आता आपण dosa टाकूया. आता आपण याच्यावर थोडंसं को कोरडा झाला आहे तो, तर साईडने आपण असं तेल टाकून घेऊया आणि वरतून पण थोडा कोरडं झाल्यावर तेल लावून घ्यायचं, ते कुरकुरीत होतो. म्हणजे dosa रेडी आहे बघा. आता आपण तो पलटून घेऊया. एकदम छान झाला आहे बघा dosa आपला रेडी, एकदम कुरकुरीत झाला आहे हा dosa आपला, एकदम छान टेस्टी. आता आपण छान कुरकुरीत झाला आहे आपला dosa, आपण काढून घेऊया. तेल पण एकदम कमी लागतं.
थोडंसं तेल लावून घेऊया. आता आपण हा पलटून घेऊया. एकदम छान झाला आहे बघा dosa. आपण हा प्लेटमध्ये काढूया. आपण हा फोल्ड करूया. एकदम छान झाला आहे आपला हा dosa. आपण काढूया आता याला. याच्यासाठी लागणारी चटणी हो करू. झटपट होते ही चटणी. खोबरं घेतले, शेंगदाणे घेतले, डाळ्या घेतल्या, तिखट घेतले, लसूण घेतले आणि मीठ. हे आपण सगळं एकत्र वाटून घेऊ. आपली चटणी रेडी आहे. आपण काढूया बाउलमध्ये. एकदम हिरव्या मुगाचं एकदम डाळीचे डोसे आपले रेडी आहे. एकदम छान होतात, टेस्टी होतात, चवीत एकदम भन्नाट लागतात. तेच तेच डोसे खाऊन आपल्याला कंटाळा आला असेल तर हा डाएट कॉन्शियस आणि पचायला हलका आणि प्रोटीनयुक्त असा हा dosa आहे. तुम्ही चेंज म्हणून कधीतरी मुलांना डब्याला dosa करायला काही हरकत नाही. एकदम टेस्टी लागतो. याच्यात चटणी नसली तरी चालतं आहे, कारण की आपण त्याच्यात हिरवी मिरची, लसूण सगळं वाटून टाकलं आहे. कढीपत्ता, कोथिंबीर तर नुसता खायला पण छान लागतो, एकदम टेस्टी होतो. तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशा नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदित राहा आणि असाच मला प्रोत्साहन आणि सपोर्ट देत राहा. Thank you.